बार्शी नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि महायुतीची प्रचाराची रणधुमाळी अतिशय जोरदार आहे.
हा.
संपूर्ण जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं लक्ष या बार्शी नगर परिषदेकडे लागून राहिलेलं आहे आणि त्यामध्ये अ, शिवसेनेची एक जागा बिनविरोध झालेली आहे.
हम्म.
ही महाराष्ट्रातलं पहिलं रेकॉर्ड झालेलं आहे आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय तगडी यंत्रणा या ठिकाणी काम करत आहे. आज आपण व्हिजिट दिलेली आहे, प्रचार यंत्रणा आपण बघत आहात, कार्यकर्त्यांचा उत्साह बघत आहात, अ, काय सांगाल आपण?
सगळ्यात महत्वाचं ही जी निवडणूक आहे, आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एनडीएचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे आणि त्या दृष्टीने ठिकठिकाणी जिल्हा म्हणजे नगर परिषदा, नगरपंचायत या निवडणुकीमध्ये सगळे जे पक्ष आहेत, आज सरकार आमचं जे आहे महाराष्ट्रात चालतं, त्यांनी एकीने निवडणुकीत लढली पाहिजे. ते महाराष्ट्रातले एकमेव उदाहरण आज या ठिकाणी बार्शीमध्ये कतलेताई ह्या आमच्या ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, राजाभाऊ आमचे जुने शिवसेनेचे आमदार आज भाजप पक्षाचं लीड करतात. मी शिवसेनेचा नेता, शिवसेनेचा माजी खासदार, माजी मंत्री खऱ्या आणि इथे आरपीआयचे तिथे प्रमुख पदाधिकारी आलेले आहेत. त्या सगळ्या पक्षाचं मिळून एकमेव अशा तऱ्हेचं महायुतीचं खरं पॅनल आज बार्शीमध्ये आहे. महाराष्ट्रात इतर ठिकाणी हे चित्र नाही. त्यामुळे बार्शीकरांना माझी विनंती आहे की ह्या पॅनलच्या मागे आणि नगराध्यक्ष म्हणून या आमच्या ताई किंवा सुनबाई किंवा मुलगी, पहिलं नाव काय तुझं?
तेजस्विनी.
तेजस्विनी कतले यांना बहुमताने निवडून द्या, पॅनलच्या पॅनल जिंकून आणा आणि माननीय एकनाथ शिंदे यांचा प्रतिनिधी म्हणून या निवडणुकीसाठी मला इथे पाठवलंय. आपल्या सर्वांचं दर्शन झालं, या प्रचार फेरीमध्ये सहभाग होण्याचा मला आनंद मिळाला आणि माझ्या येण्यामुळे आपण एक संदेश घराघरामध्ये पाठवा की आम्ही Bhajap, Shiv Sena, Republican Party of India ही एकत्रपणे ह्या बार्शीमध्ये निवडणूक लढतोय आणि त्याचं दर्शन जनतेच्या समोर आम्ही आजपासून करत आहोत.